मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या देवर्जन या ऐतिहासिक गावाचा गौरव पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. या गावातील थोर स्वातंत्र्यसैनिक गंगाधरराव पाटील साकोळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अतुलनीय पराक्रमाची गाथा व्यक्ती व कार्य या ग्रंथातून लोकांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे. याच देवर्जन गावाने जुलमी निजाम राजवटीविरुद्ध कडवा लढा देऊन प्रतिकार केला, ज्यात हत्तीबेटची लढाई विशेष गाजली. स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव पाटील साकोळकर यांचे सुपुत्र ओम प्रकाश साकोळकर आणि देवर्जन गावचे सरपंच अभिजित चंद्रप्रकाश साकोळकर व त्यांच्या कुटुंबियांनी हा गौरवशाली इतिहास ग्रंथरूपात जपला आहे. या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला लातूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय दिग्गज उपस्थित होते. यात माजी मंत्री दिलीपराव देशमुख, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, उदगीरचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे, अर्चनाताई पाटील चाकूरकर, खासदार शिवाजीराव काळगे, माजी आमदार मनोहर पटवारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून या स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्याला आदराने वंदन केले. हा भव्य सोहळा महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणारा ठरला.